तू खाय बा साखर लोणी माझिया बाळा, तू खाय बा साखर लोणी. चक्री भोवरा विट्टी दांडू, रंगीत गोट्या भोवरी चेंडू, खेळसी खेळा, तू खाय बा साखर लोणी माझिया बाळा, तू खाय बा साखर लोणी. नवलक्ष गोपाळ गडी, वाट पाहती यमुना स्थळी, मिळुनी मेळा, तू खाय बा साखर लोणी माझिया बाळा, तू खाय बा साखर लोणी. बाळ मुकुंद खातो लोणी, कौतुक पाहे नंद राणी, भरुनी डोळा, तू खाय बा साखर लोणी माझिया बाळा, तू खाय बा साखर लोणी. भानुदास विनंती करी, प्रसाद द्यावा मज श्रीहरी, त्रिभुवन पाळा, तू खाय बा साखर लोणी माझिया बाळा, तू खाय बा साखर लोणी. वसुदेव सुतं देव कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने, प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः. गोविन्दाय नमो नमः. गोपाल कृष्ण भगवान की जय.